महादेव विस्कटणार निर्मळ सोळंकेची घडी आणि माजलगावात वाजणार तुतारी. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. बीड जिल्ह्यातील अटीतटीचा सामना होणारा मतदारसंघ म्हणून माजलगाव मतदारसंघाकडे पाहिलं जात आहे. या मतदारसंघामध्ये मराठा विरुद्ध ओबीसी अशी लढत होणार असल्याचे चित्र सुरुवातीपासून पाहण्यास मिळत होते, परंतु उमेदवारांची संख्या वाढल्यामुळे हे चित्र कुठेतरी आता बदलताना पाहण्यास मिळत आहे. कारण ओबीसी विरुद्ध ओबीसी उमेदवार ह्या माजलगाव मतदारसंघामध्ये उभ्या ठाकल्यामुळे ओबीसींच्या मताचे विभाजन झाल्यामुळे आता महादेव फॅक्टरची कुठंतरी कमतरता भासत असताना देखील पाहण्यास मिळत आहे. ह्यामुळे महादेवच निर्मळांची व सोळंकीची घडी विस्कटणार असल्याचे बोलले जात असून माजलगाव मतदारसंघामध्ये आता तुतारी वाजणार असल्याचे बोलले जात आहे. कारण माजलगाव विधानसभा मतदारसंघामध्ये तीन मराठा उमेदवार तर दोन ओबीसी उमेदवार आहेत, परंतु हे असलेले तीन मराठा उमेदवार हे मातब्बर नेते आहेत तर दोन ओबीसी नेते हे नौके असल्यामुळे ह्या ओबीसी मतांच्या विभाजनामध्ये खूप मोठा तोटा हा महादेव फॅक्टरला होत असल्याचे देखील आता बोललं जात आहे. एकंदरीत महादेव फॅक्टरवर आधारित निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले महायुतीचे उमेदवार प्रकाश सोळंके यांची देखील घडी आता माजलगाव मतदारसंघामध्ये विस्कटताना पाहण्यास मिळत आहे. कारण महादेव निर्मळ, बाबरी मुंडे व सोळंके ह्या तीनही उमेदवारामुळे महादेव फॅक्टर कुठंतरी आता चपराक बसत असल्याचे बोलले जात असल्यामुळे एकं एकत्रित आलेला मराठा व दलित मुस्लिम समाज हा महा महाविकास आघाडीचे उमेदवार असलेले मोहन जगताप यांच्या पाठीशी उभा राहत असल्यामुळे माजलगाव मतदारसंघामध्ये आता शरद पवार यांची तुतारी वाजणार असल्याचे आता बोलले जात असल्याने या विजयापासून दूर जाताना महादेव निर्मळ, बाबरी मुंडे व प्रकाश सोळंके आपल्याला पाहण्यास मिळत आहेत. बाबरी मुंडेंनी जर महादेव निर्मळ यांना पाठिंबा दिला असता तर माजलगाव मतदारसंघामध्ये ओबीसीच्या जिल्ह्यातील पहिला आमदार म्हणून महादेव निर्मळांना मान विजयाचा मान मिळाला असता, परंतु ओबीसी विरुद्ध ओबीसी लढत होत असल्यामुळे महादेव फॅक्टर हा कुठंतरी विभाजन होताना पाहण्यास मिळत असल्यामुळे माजलगाव मतदारसंघात आता तुतारी वाजणार असल्याचे बोलले जात आहे. खरंच माजलगाव मतदारसंघामध्ये तुतारीचा आवाज घुमणार आहे का, ह्याविषयी तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.